Digras विधानसभा मतदारसंघात पुन्हा एकदा संजय राठोड दणदणीत विजयी. कोणत्या उमेदवाराला किती मते मिळाली पहा. विधानसभा निवडणूक 2024च्या digras विधानसभा मतदारसंघात शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार संजय दुलीचंद राठोड पुन्हा एकदा दणदणीत विजयी झाले. यापूर्वी सुद्धा संजय दुलीचंद राठोड यांनी सन 2009 मध्ये 1,04,134 मतांनी, 2014 मध्ये 1,21,216 मतांनी तर 2019 मध्ये 1,36,824 मतांनी digras विधानसभा निवडणुकीमध्ये विजय मिळवला होता. विधानसभा निवडणूक 2024 digras विधानसभा मतदारसंघ उमेदवारांना मिळालेली मते खालीलप्रमाणे आहे. राठोड संजय दुलीचंद 1,43,115 मत, शिवसेना एकनाथ शिंदे. ठाकरे माणिकराव गोविंदराव 1,14,340, Indian National Congress. Najukrao Udebanji Dhande 1985, Vanchit Bahujan Aghadi. Sandeep Anantrao Devkate 840, Bahujan Samaj party. Sandeep Hanumantrao Shinde 568 मत, अपक्ष. विमोद विठ्ठल मुधाने 453 मत, बहुजन समाज पार्टी. दिनेश प्रकाश सुकोडे 231 मत, अपक्ष. प्रमोद शंकर राऊत 207 मत, आझाद समाज पार्टी काशीराम. भीमराव संतोष सिरसाट 193 मत, अपक्ष. विवेक बाबाराव ठाकरे 146 मत, प्रहार जनशक्ती पक्ष. अविनाश मधुकरराव इंगळे 142 मत, People's Party of India Democratic. Ejaz Nawaz Khan 75 मत, अपक्ष. जगदीश काशीराम राठोड 54 मत, अपक्ष. नोटा 1514 मते मिळाली.
अतिशय आनंद मला या ठिकाणी होतो आहे की पाचव्यांदा digras दारव्हा नेर या मतदारसंघातल्या जनतेने मला परत सेवा करण्याची संधी दिलेली आहे बहुमताने आणि प्रचंड या ठिकाणी विश्वास राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांवर, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांवर आणि अजितदादा पवार साहेबांवर आणि या सरकारवर लोकांचा होता. आणि सरकारने सुद्धा सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून अनेक निर्णय सर्वसामान्य लोकांसाठी घेतले आणि त्यामुळे या मतदारसंघातली जनता ही समाधानी होती आणि विकासाच्या दृष्टीने सुद्धा हा मतदारसंघ कुठेतरी प्रगतीपथावर आहे आणि म्हणून प्रचंड विश्वासाने मला जनतेने परत या ठिकाणी संधी दिलेली आहे.
भाऊ, राज्य सरकारने लाडकी बहीण योजना राबवली, या योजनेचा नेमका कितपत फायदा झालेला आहे?
लाडकी बहीण योजना ही एक योजना आहे. अशा अनेक योजना म्हणजे समाजातला अनेक घटक, मग शेतकरी असेल, शेतमजूर असेल, वयोवृद्ध लोक असतील, विद्यार्थी असतील, बेरोजगार असतील, आमची माता भगिनी असेल, अशा सर्व समाजातल्या घटकासाठी सरकारने वेगवेगळ्या योजना आणलेल्या आहेत, राबवलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे प्रचंड महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य लोकांना या सरकारबद्दल विश्वास आहे. आणि म्हणूनच महाराष्ट्राचा निकाल जर आपण पाहिला तर या ठिकाणी त्याच्यावरून तुम्हाला चित्र स्पष्ट होते की जनता ही या सरकारच्या पाठीशी आहे.